मी इयत्ता सहावी या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोडवा सावरगाव आहे. माझ्या प्रयोगाचे नाव डे नाईट वर्किंग मॉडेल आहे. डे नाईट वर्किंग मॉडेल आहे. आपण बघू शकता आपण बघू शकता आता यू एस मध्ये यू एस मध्ये रात्र आहे, तर भारत इंडियामध्ये प्रकाश सूर्य दिवस आहे. यू एस मध्ये आता हळूहळू प्रकाश दिवस होत आहे आणि इंडियामध्ये हळूहळू रात्र होत आहे. आपण सर्वांस माहिती आहे की पृथ्वी फिरते. आपण सर्वांना माहित आहे की पृथ्वी फिरते. त्या अनुषंगाने त्या अनुषंगाने त्या अनुषंगाने दिवस रात्र कशी होते या प्रयोगातून आपण आपणास माहित आपणास कळाले असेल. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव किरण माधुरी आहे. मी येथे प्रकाश संश्लेषण याचा प्रयोग घेतले याचा उपक्रम घेतलेला आहे. आपण बघू शकता की मी येथे एक वनस्पती काढलेली आहे. ती डेमध्ये तसे काम करते आणि नाईटमध्ये तसे काम करते नाईटमध्ये तसे काम करते. आपण बघू शकता की वनस्पती ऑक्स ऑक्सिजन बाहेर सोडते व कार्बन डायऑक्साईड मध्ये शोषून शोषून घेते व जे विटॅमिन्स असतात ते आपल्याला मातीमधून मिळतात. वनस्पती ज जिवंत राहते कारण त्यांच्या ज्या वनस्पतीच्या ज्या मुळं असतात त्या पाणीला शोषून घेतात व वनस्पती जगू शकते. वनस्पती वनस्पतीचे अन्न तयार करण्यासाठी सूर्यप्रकाश हा सर्वात सर्वात महत्त्वाचा घटक आहे. वनस्पतीला अन्न तयार करण्यासाठी पाणी, सूर्यप्रकाश, हरितद्रव्य, पाणी, सूर्यप्रकाश, हरितद्रव्य हे घटक घटक महत्त्वाचे आहेत. आपल्याला हे या प्रयोगातून असे समजले असते की वनस्पती आपले अन्न कसे तयार करतात हे आपल्याला समजले असते. धन्यवाद.
सांग.
नमस्कार, माझे नाव अनुष्का आत्माराम दहिफळे. मी इयत्ता पाचवीच्या वर्गात शिकत आहे. तर माझ्या प्रयोगाचे नाव आहे स्वच्छतेचा प्रकार. तर आम्ही एक प्लॅस्टिकची बाटली घेतलेली आहे, अर्धी कापून घेतलेली आहे. तर एक छानसा कपडा घेतलेला आहे, खालून बांधलेला आहे. तर आता आम्ही त्याच्यात बु कोळशाची बूट टाकणार आहोत, बारीक वाळू पण टाकणार आहोत आणि जाड वाळू पण टाकणार आहोत आणि त्याच्यावरनं पाणी टाकणार आहोत.
तुम्ही पाहू शकता की हा या सूक्ष्मजीव असू शकतात. धन्यवाद.
नमस्ते, माझे नाव शिवम माधव दहिफळे. मी इयत्ता वर्ग सातवी इथे शिकत आहे. माझ्या प्रयोगाचं नाव आहे पाण्याची घनता. आमच्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. माझ्या प्रयोगाला लागलेलं साहित्य दोन ग्लास पाणी, लिंबू आणि मीठ. तर मी तुम्हाला प्रयोग साजरा करून दाखवतो. थोडंसं अगोदर एका ग्लासमध्ये मीठ टाकायचं, पुन्हा नंतर एका ग्लासमध्ये टाकायचं नाही, ते मीठ अगोदर हलवायचं. पुन्हा नंतर ज्या ग्लासमध्ये आपण मीठ टाकलं त्या ग्लासमध्ये एक लिंबू सोडायचं आणि ज्या ग्लासमध्ये लिंबू मीठ टाकलं नाही त्या ग्लासमध्ये एक लिंबू सोडायचं. आपण बघत आहोत की ज्या ग्लासमध्ये आपण लिंबू सोडलेला आहे ते ग्लास लिंबू वरी मीठ टाकलेला आहे ते ग्लास वरी लिंबू वरी तवंगत आहे व ज्या ग्लासमध्ये लिंबू मीठ टाकलेलं नाही ते लिंबू खाली गेलेलं आहे.
मीठ टाकलेलं आहे.
त्या त्याच्यावरून आपल्याला हे लक्षात येते की ज्या ग्लासमध्ये जर आपण मीठ टाकलं होतं त्या ग्लासची पाण्याची घनता वाढलेली असते. ज्या ग्लासमध्ये पाण्याची मीठ टाकलं नाही त्या पा त्या पाण्याची घनता कमी असते, म्हणून ते लिंबू वर तवंगत नाही. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव गिरिराज श्रीराम दहिफळे. मी इयत्ता आठवी येथे शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोडवा सावरगाव. माझ्या माझ्या प्रयोगाचे नाव आहे चंद्रयान थ्री. आपण चंद्रयान थ्रीला लागणारा म्हणजे लागणारे साहित्य ड्रॉइंग पेज, एक बिसलरी बॉटल खुली आणि त्याच्यामध्ये आपण पाणी टाकलेलं आहे आणि सायकलची नळी आपण खालून लावलेली आहे, कारण की आपल्याला चंद्रयान वरी कसं जायचं ती आपण पंपा पंपानं आपण हवा मारायची आहे.
होते का इथे होईल ना, वर जाईल ना थोडं.
याचं प्रत्यक्ष आपण पुन्हा नंतर दाखवू.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी परमेश्वर दहिफळे आहे आणि ही माझी मैत्रीण.
माईक.
माझे नाव कार्तिकी गोविंद दहिफळे हे आहे. आजच्या या विज्ञान प्रदर्शनामध्ये आजच्या या विज्ञान प्रदर्शनामध्ये आम्ही केलेला प्रयोग आहे सोलार पॅनल आणि पवनचक्कीचा जो उपयोग होणार आहे तो आम्ही आजच्या या प्रयोगातून सादर करणार आहोत.
तर आम्हाला या प्रयोगामध्ये लागणारे साहित्य कलर पेजेस आणि सोलार प्लेट, इलेक्ट्रिक बॅटरी हे आम्हाला या प्रयोगामध्ये लागणारे साहित्य आहे.
सोलार पॅनल म्हणजे काय, सोलार पॅनलचा आपल्याला उपयोग काय होतो हे आपण या प्रयोगातून पाहूया. सोलार पॅनल म्हणजे सोलार सेल किंवा फोटोव्हायलेट सेल हे एक विद्युतीय उपकरण आहे ज्यामध्ये प्रकाशीय ऊर्जेचे थेट रूपांतर विजे विजेत होते आणि ज्या या सोलार पॅनलमध्ये जी वीज निर्मिती होत असते त्यामध्ये फोटोव्हायलेटचा प्रभावी उपयोग केला जातो. आणि हे सोलार पॅनल जे सोलार पॅनल हे हिरवी, स्वच्छ आणि हिरवी उपकरण आहे आणि या यामुळे प्रदूषणही होत नाही. जेव्हा ही सोलर पॅनलची वीज निर्मिती सुरुवात वीज निर्मिती दरम्यान जे कोणतेही प्रदूषण होत नाही. पण आज जे दगडी कोळशाद्वारे निर्माण केलेली जाणारी वीज आहे त्यामुळे खूप प्रदूषण होतं आणि ते आपल्या वातावरणातच वातावरणात मिसळते आणि त्यामुळे मानवाला हानी होऊ शकते. पण आपण अशा या सौर ऊर्जेचा आणि याचा वापर केल्यामुळे आपल्याला हानीही होणार नाही. आणि सूर्याची ऊर्जा ही प्रखंड प्रचंड आणि अखंड आहे आणि त्याचा उपयोग आपण केलाच पाहिजे. जर आपण सोलर पॅनलला तर उष्णते ऊर्जेची गरज असते, सूर्यप्रकाशाची गरज असते. पण पावसाळ्यात पावसाळ्यात तर सूर्यप्रकाश कमी प्रमाणात असतो ना, आणि अशा वेळी काय करायचं, वार अशा वेळी आपण काय करणार हे आपण माझ्या मैत्रिणीकडून जाणून घेऊया.
तर आपल्याला सोलार पॅनलसाठी उन्हाची आवश्यकता असते, पण पावसाळ्यामध्ये हे ऊन नसतं तर आपण काय करायचं, तर आपण तेव्हा पवनचक्कीचा वापर करू शकतो. पवनचक्कीचा पवनचक्कीचा उपयोग काय आहे, तर आपण पवनचक्कीचा उपयोग वीज निर्मितीसाठी, विहिरीतील पाणी काढण्यासाठी करू शकतो. आणि पवनचक्कीमध्ये एक मोटार बसवलेली असते, त्या मोटारमध्ये त्या मोटारमध्ये तांब्याचे वायर आणि चुंबक चुंबक असते. तर त्या चुंबकामुळे आपण त्या चुंबकामुळे आपण वीज निर्मिती करू शकतो. पण उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा या तिन्हीमध्ये या तिन्ही ऋतूंमध्ये तर वारं असतंच. आणि जर आणि जर आपण त्या वाऱ्याचा उपयोग केला तर आपला जर आपण त्या वाऱ्याचा उपयोग केला तर आपल्याला आपण जर पवनचक्की बनवू शकतो. आणि दगडी कोळसा दगडी कोळशापासून आपण वीज निर्मिती करतो, पाण्यापासून वीज निर्मिती करतो. पण आता दगडी कोळसा हा संपत आलेला, संपत म्हणजे संपण्याची शक्यता आहे आणि पा पाणी तर आता खूपच कमी प्रमाणात आहे. पण जर आपण पवनचक्कीचा उपयोग केला, पवनचक्की ही नैसर्गिक आहे आणि वारं वारं हे नैसर्गिक आहे. जर आपण पवनचक्कीचा उपयोग केला तर आपल्याला वीज निर्मिती सुद्धा करता येईल आणि आणि आपले विजय आणि आपल्या दगडी को कोळशाचीही बचत होईल आणि आपल्या पाण्याचीही बचत होईल.
आणि आपल्याला जे सोलर पॅनल आणि हे पवनचक्की आहे हे निसर्गातून मिळालेले आहे. याचा जर आपण प्रत्येकाने वापर केला तर अशामुळे आपल्या वीज खूप प्रमाणात वाचते. आणि अशी जर वीज वाचली, प्रत्येक गावामध्ये जर एक एक जरी सोलर पॅनल आलं ना तर खूप वीज वाचते ना. जर असंच आपण पूर्ण भारतामध्ये केलं तर आपला भारत हा प्रगतिशील भारत म्हणून ओळखला जाईल. यामुळे आपण सोलर पॅनल आणि पवनचक्की अशा विविध उपकरणाचा वापर केला पाहिजे, प्रत्येकाने राबवलं पाहिजे. सोलर पॅनल हे फुकट आल्यासारखंच आहे, याला जास्त पैसेही द्यावे लागत नाही. आणि सो सोलर पॅनल हे सूर्याच्या सूर्य सूर्यकिरणापासून मिळ सूर्याच्या सूर्यकिरणापासून वीज निर्मिती होते सोलार पॅनलमुळे. आणि याचा आपण वापर घरामध्ये, याचा आपण सोलर पॅनलमुळे वीज निर्मिती झाली की आपण हे इलेक्ट्रिक बॅटरीमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो आणि रात्रीच्या वेळी. आणि याचा आपण उपयोग बल्ब लावण्यासाठी, फॅन सुरू करण्यासाठी, प्रत्येक ह्याच्यासाठी करू शकतो. आणि पवनचक्कीचा आपण विहिरीतनं पाणी काढण्यासाठी करू शकतो. आणि आपल्याला या प्रयोगातून हेच पाहायचं आहे की सोलार पॅनल आणि पवनचक्की अशा आपण विविध उपकरणाचा जे वापर केला आहे, त्यामुळे आपल्याला हे आपला प्र नैसर्गिक हानीही होणार नाही आणि आपल्यालाच त्याचा फायदा होणार आहे. पण दगडी कोळशामुळे आणि जे निर्मिती होते दगडी कोळशामधून जे वीज निर्मिती होते त्यासाठी लागणारा जास्त आहे. पण आपण या धन्यवाद.